नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात लोकसभेच्या 48 जागा आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. अशातच दोन्ही बाजूला एक गोष्ट साफ साफ दिसून येते, ती म्हणजे मुसलमानांना डावललं जातंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मुसलमानांचे प्रतिनिधित्व पूर्णपणे गायब झाल्याचं चित्र दिसून आलंय. हिंदुत्ववादी पक्षांकडून मुसलमानांना कोणत्याही अपेक्षा नाहीयेत. मात्र आश्चर्य वाटतं ते म्हणजे मवियाकडे पाहून. स्वतःला धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणवणाऱ्या, परंपरेने मुसलमान मतांना आपलं म्हणणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीनेही मुसलमानांकडे पाठ फिरवली आहे. यावेळी त्यांच्याकडून मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देण्यात आलेली नाहीये. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11 कोटींहून अधिक आहे. त्यापैकी 11.54% लोकसंख्या मुसलमानांची आहे. राज्यात उत्तर कोकण, खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात मुसलमानांची संख्या जास्त आहे. मुंबईतील जागांसह 40 विधानसभा मतदारसंघांमध्ये मुस्लिम समाजाचं महत्त्व आहे. लोकसभेच्या 48 पैकी 4 जागांवर 21 ते 30% मुसलमान मतदार राजकीयदृष्ट्या निर्णायक स्थितीत आहेत. 7 जागांवर मुस्लिम मतदारसंघ 15 ते 20% आहेत, ज्याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर होऊ शकतो. याशिवाय महाराष्ट्रात 11 ते 15% मुसलमान मतदार आहेत. 11 जागांवर त्यांचे महत्त्वाचे स्थान आहे. उर्वरित सर्व जागांवर 5 ते 10% मुस्लिम मतदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने 7 मुस्लिम उमेदवार दिले होते. काँग्रेसमधून अद्याप मुस्लिम चेहरा पुढे आलेला नाहीये. राज्याच्या राजकारणात काँग्रेस ही मुसलमानाची नैसर्गिक निवड मानली जाते. बहुतांश मुस्लिम आमदार आणि खासदार काँग्रेस पक्षाचे आहेत. MIMच्या प्रवेशापूर्वी काँग्रेस पक्ष सर्वाधिक मुसलमान निवडणुकीच्या मैदानात उतरवत असे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारच्या काळात मुस्लिमांना शिक्षणात 5% आरक्षणाची तरतूद देण्यात आली होती. 9 जून 1980ला अब्दुल रहमान अंतुले यांच्या रूपाने महाराष्ट्राला पहिला एकमेव मुसलमान मुख्यमंत्री काँग्रेसने दिला होता. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे मुस्लिमांचा आवडता पक्ष असलेल्या काँग्रेसने आजपर्यंत एकाही मुसलमानाला उमेदवारी दिलेली नाहीये. मुंबईच्या उत्तर मध्य मतदारसंघातून प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष नसीम खान यांच्या नावाची चर्चा होती, परंतु काँग्रेसने अद्यापही त्यांचं नाव जाहीर केलेलं नाहीये.